नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो नमस्कार. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला soyabean ला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक चार हजार सातशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे दहा, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक नऊ हजार पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे दोन, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे सत्तर, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल आवक दोनशे चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार नव्वद, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक पाच हजार नऊ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक नऊशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक एकशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक एक हजार एकशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक सोळा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा आवक तीन हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक एकशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक आठशे पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. अहिल्यानगर बाजार समिती जात लोकल आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये: लातूर सोळा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल, अमरावती नऊ हजार पंचेचाळीस क्विंटल, जालना पाच हजार नऊ क्विंटल, अकोला पाच चार हजार सहाशे तेरा क्विंटल, कारंजा चार हजार पाचशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर soyabean ची एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला soyabean ची एकाहत्तर हजार चारशे सव्वीस क्विंटल आवक आली होती. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला soyabean ची अडुसष्ट हजार चारशे पंचावन्न क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतात. ही आवक दोन हजार नऊशे एकाहत्तर ने कालच्यापेक्षा कमी आलेली आपल्याला इथे दिसून येते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर soyabean ला हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. हा दर काल आणि या महिन्यात एकसारखाच आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझी नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.